बाटलीवरच्या पाय लागते. पियुष चाल वाघ आल्यान बघा कसं वाघ कसं विलागोली चालल्या यार. अरे मला पण वाटलं आंघोळ बिंगोल करून दिला असेल, पण आंघोळ नाही केली आली. हे बघा चॉकलेट आल्या नाही तर चॉकलेट दोन चॉकलेट आल्या. सांगते का गाडी चालू होत नाही, एक किक मारली लगेच चालू झाली. काय बोलत आता? यो बघा मंदार कसा रसा तू माकले बघा गौरी.
होते माणसं कसं बोलावा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉग मध्ये. तर आज पण मी चाललो कॉलेजला. चला जाऊ आता बघू. चाललेलो होतो, भेटली पालखी. बघा कुठले आहे दादा? हा आता पाया पडतो ना आता कॉलेजला पोहोचलो आता कॉलेजला. नाही इथं बघा गर्दी बघा आतमध्ये किती आहे. इथं आज काहीतरी आहे कार्यक्रम आहे म्हणून आता बघू घरी जातो आता. चला जाऊ चला. एक आहे जाऊ बोला. पत्ता बोल पत्ता बोल. कॉलेज सुटला आता आमचा 11:30 वाजल्या आता ना. आता आम्ही चाललो बंदरावर. आज जाम भाषण दिला, जाम पकवला आज आम्हाला कॉलेजमध्ये. चला आता जाऊ जरासा बंदरावर फिरू ना लगेच जाऊ घरी. चला पोचलो आता आमच्या बंदरावर. घेतल्या एक एक सगळ्या खुर्च्या ना आता बसू तिथं. तिथं बघा तिथं बसू आता आम्ही सावलीन. चला आता जाऊ झाडाखाली. बाटलीवरच्या पाय लागते. ए यार खुर्च्या जेवण्या आपल्या कोणी काय बसायला जागा देणार नाही. मना भेटली बाई सावलीन. बसा. पहिली बघा खुर्च्या जेवून कसा काम. बसा इथं. हा त्याला सांगा ना पियुषला खावाला ना
थंडा पिवाला.
हा तनिष येते बरं ना मग. चला, आता पियुष ना तनिष पण येते. पियुष आलता म्हणजे तनिषला जाण्याला गेले. पियुष आलं वाघ आल्यान बघा कसं वाघ कसं पलातान बघा जवळ येत नाही. पलाल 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 शर्यतीनं चालल्यान. ए या चला या खुर्च्या जेवण या आणि त्या बघ दोन तुमच्या डेट ठेवल्यान. नाही बघा इथं बसल्यान. थांबा ही बघा कशी बसल्यान. कोणी गेम खेळते, कोणी या करते, रील बघते, काय करतान काय माहिती नाही. यो असाच बघ मला आणले. Thank you बाई, thank you. नुसताच बसायला आलतो आया खावाला आणलाय नाही. दे चल बाई फोर चल काहीतरी. अरे खुर्च्या आणजा ना त्यांच्या.
चांगली असायला पाहिजे ना कुठल्या.
बघ जा ना आता कशी कला नसो. हान याला भेटली जागा. तू पण बस नाही आयात. विलागोली चालल्या यार. अरे मला पण वाटलं आंघोळ बिंगोल करून दिला असेल, पण आंघोळ नाही केली आली.
चल
चल बाई जा आंघोळ कर जा.
तुम्ही फोन करा.
मला वाटलं आंघोळ तरी केला असेल. आंघोळ केलं वाटतं मी. काय भरोसा कसा पण कातोरीत दिसते. चल जा चल. शेठ माणूस बघा, पैसा बघ काय काय परले का बघ क्या.
200ची नोट बघ.
परली मग जा चल. सोर बाई नीट सोर, जो पण नको सोरू याला. आता करीत घेतले नाही तर व्हिडिओ शूट. बघा याची मॉडेल बघा, मॉडेल कसा चालत येते बघा कसा. व्हिडिओ व्हिडिओ काढले आता 15 आता चाललो डायरेक्ट घरी. याला पहिले कॉलेज जवळ सोडतो ना, मी पण जातो घरी. हे बघा दोन गाड्या. लाज वाटते ना जाम व्हिडिओ नेवाला. काय सांगा जाता. चला जाऊ आता कॉलेज जवळ, याला सोडतो ना, मी पण जातो घरी. आलो आता कॉलेज जवळ, याची गाडी घेवायची होती म्हणून कॉलेज जवळ आलो परत, नाही तर घरीच गेलो असतो. आता जाऊ आपण घरी डायरेक्ट. चला हे चला. कॉलेजमध्ये का डाका बी का टाकाची इच्छा का? प्रथमेशला सोडला कॉलेज जवळ ना, आता मी पण निघलो घरी जवळ. घरी कॉलेज मधून आलो घरी ना, आता आलो चिकन घेवाला. मैं भेटेल का चिकन? तेव्हा कसा. हा आता घेतो चिकन ना, जातो घरी. आलो पेट्रोल टाकायला ना, जाऊ लगे आता दवॉकला. पोचलो दवॉकला, आता फिरतो थोडासा ना, व्हिडिओ पण काढायचा आणि मजा थोड्याशा. चला आता जाऊ दवॉकला. चला मित्र पण आण जोडीला, पण लाज वाटते त्यांना, लाज वाटते त्यांना येवाला ब्लॉग मध्ये. चला आपण जाऊ आता व्हिडिओ करायला. हे बघा चॉकलेट आल्या नाही तर चॉकलेट दोन चॉकलेट आल्या. व्हिडिओ शूट करून झाल्या आता ना, आता चाललो आम्ही स्टारबक्स मध्ये. जराशी आज बरेच दिवसांची आलो म्हणून आज बरं कॉफी पण पिऊ. चला आता कॉफी आल्या आमच्या, पितो ना जातो लगेच. स्टारबक्स मधून निघलो आता ना, आता डायरेक्ट जाऊ घरी आपण. चला इस्कॉनला जायचं आता, इस्कॉनला जायचं आम्हाला. इस्कॉनला जाऊ आपण डायरेक्ट आता, घरी नाही. आता इस्कॉनला पाया पडतो ना, मग भेटतो. हे बघा टेम्पल. चला आता पाया पडू. पोचलो आता टेम्पल मध्ये. आलो आता पाया बिया पडलो ना, आता जातो घरी. कॉफी संपली ना, आता आलो पाण्यान टाकाला ब्रिज वरच्या डायरेक्ट. गावान पोचले होतं बघा, आमच्या गावान पण ट्रॉफिक लागली आज. काय सांगायचं आता. आता चाललो मी मंदारला आणायला. मंदारची गाडी बंद पडली दोस्ती, तो त्याच्या घरी जाऊ आता, त्याला घेऊन लगे जाऊ दोस्ती, त्याच्या गाडीला टोचे फारच आहे घरापर्यंत. चला आता जाऊ मंदारला. आता आलो दोस्तीच्या गेटावर. ही बघा मंदारची गाडी बंद पडले इथं. पेट्रोल आहे त्याच्यात तो सांगते, पण काय झालंय काय माहिती आता, बॅटरी चार्जिंग संपलंय का काय झालंय त्यालाच नाही माहिती. तो सांगते का बॅटरी गेल्या महिन्यातच बदललेली. चला आता जातो टोचन मारतो. सांगते का गाडी चालू होत नाही, एक किक मारली लगेच चालू झाली. काय बोलत आता. यो बघा मंदार कसा रसा तू माकले बघा गौरी.
होते माणसं कसं चुकीचे बोलावा माणसाला.
<laughs> काय बोललो ते तुला आता. चल जा आता घरा.
घरा नाही, त्या गॅरेजला जाते तो.
गॅरेजला गेला आता परत बंद पडले होता ना.
हो, ती बंदच पडेल आता बघ ना आता बंद पडेल.
आता सेल्फ स्टार्ट दे.
आता नाही होणार बंद. जा.
बघते ना पहिला काय प्रॉब्लेम तिथे जाऊन येतो मी लगेच.
काय
तुमच्या समोर.
बॅटरी वाल्याचे तो हा तो समजलो जे. चल चला आता जाऊ घरी आपण. याची गाडी एक ठिकाण चालू झाली, काय बोलायचं आता याला. आता आलो गॅरेज मध्ये, तो सांगते आता त्याला कसा काय होते गाडीला.
ती 200 मध्ये होती.
गॅरेज मध्ये आलतो आता, तर त्यावेळी उद्या बोलवले, आता 10-11 वाजता उद्या येईल आता तो.
ती वंडीवाला मोठाच
आता मी पण जातो घरी.
हॉर्न पण नव्हता.
चल र. आलो मी घरी, मंदारची गाडी चालू नव्हती होती तर गेलेलो. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.